हा.
खा घे नुसतं शेंगदाणे चक्कीन काय होतंय. आणतो आणतो बरं वाटतंय का आता? हो बरं बरणार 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 ला थांबतोय लगा.
जाऊ नका कॅमेरा त्याच्यावर.
एकाच राव आलाय भाकरी घेऊन बघा. जेवण केलं आणखी त्या संपले तर सगळ्यांनी आता. एकाच रावून आपल्या बाजरी भाकरी डाळ अंडी हे आणली होती गाड्यानं, खाल्ली मी. आता ही काय पेशंट आहे त्यांना काय अंडी बिंडी चालत नाही ते. मी आपली हल्ली दाबून काय करायचं. एक एक जण तर घरात चांगलं पाहिजे का नाही, नाहीतर पळवायला लागायच नाही कोण, सगळ्याच आजार पण कोणी कोणाच बघायचं असं होतंय ना.
मग काय पाहिजे काय सगळ्यांनी आजारी पडून कसं मेळ लागला.
मी चांगला आहे म्हणून आपलं मी आणतोय यासनी. लय अवघड झालंय. तिथं सर्दीन जाम झाली आता. शेवटच्या सलाईन राहिले बघा एक एक अर्धे अर्धे आहे ते अजून.
आता घरी जायचं.
आता घरी जायचं आणि पुन्हा अजून यायचं.
आणून नाही लवकर संपत.
मग आता हे वेळ बसून इथं का करते?
अनुची अनुला सॉक्स घ्यायचे.
हम्म. घर न राहते का इथं? हा लय दमान सुल्ले सलाईन ग. असे सोडून कधी होयाचं कोण थंड वाजते म्हणते.
कोण?
एकाच राहून पण आठ रोज खाल्ले की दवाखान्यात पंढरपुरात आईसाठी.
होय, आठ रोज काढले.
काय कर एकाच रावची आई पण आदू झाली या सगळं त्याच्या मागं बी पळापळ लय आप लागले. मला वाटतं आपण बीड <coughs> बीडनं जाऊन आल्यापासनं
बिना आल्यापासून आपल्या मागं आठ नऊ लागले.
बीडला जाऊन आलाच होते यंदा जाऊन.
तिकडं पट पंढरपूरला आठ दिवस मी येडं काढलं, एक पाच सहा दिवस काढलं असतं येडं.
हम्म. होय, पाच सहा दिवस काढले.
तिकडून आता दोन तीन दिवस निवांत तोपर्यंत इकडे येडं काढायला चालू केलं.
त्यांना बीड लय आवडतंय, पण बीड गाते काय म्हणता याच्या आधी गेल्यावर पण काय ना काय संकट येतच बीडला त्याने गेलं का.
हम्म,
तसं काय नसतं या,
नशीब
म्हणजे तिसरी वेळ आहे आता.
तसं काय नसतंय.
नसतं कस तसं.
नशीब नशीब शेवटी.
संकट संकट काय चालून येत नसतं.
ते सगळ्या वा- म्हणजे काय शेवटी देव ठेवून तसं राहावं लागतंय, असं काय माणसाला.
हम्म, आता ऍक्सिडेंट झाला ह्याच्या समोर,
माझ्यासमोर जो ऑपरेशन झाला इथं फुलावर.
आता त्याने काय म्हणावं, काय वेळ काळ असते ज्या त्या आयुष्यात.
बीडला गेल्यावर कशी काय येळ येते.
कुठं बी गेले.
तिकडून माघारी येतानाच कळतं, पण वाटतच वाटतच कळलं ना तुम्हाला काका पडलेलं.
हम्म वाटत.
बारा वाजले लागा. खागे थोडं चारतो.
खावा जरा, खावा, खाल्ल्याशिवाय काय नाही.
माझ्या माझ्या हाताने खाते मी तसं.
हा तुझ्या हाताने संपाय ते उशीर लागल. चारतोय मी बाजरी भाकर थोडी.
ऐका.
हा थांब जरा डॉक्टरला आधी विचारो, आधी विचारो
नको, थांब जरा. त्यांच्या म्हणण्यावर त्यांच्या म्हणण्यावर.
डॉक्टरला विचारो आधी, मग काढायचं बघू. डॉक्टर आहे का बघायला लागल आधी. आहे का डॉक्टर? पवार डॉक्टर नाही का?
देऊ का अजून एक चक्की? देऊ का चक्की?
खावा खावा तेवढं पोटात काय नसतं.
बस का? बरं बस बस तर बस. किती दिवस राहते सलाईनवर मला बघायचीच आहे. काय खायाच म्हणलं का न बास बास करते. काय की भाकरी चारू का?
अहो खाते हो नंतर ना हाताने.
कधी नंतर नंतर करते कोणा ठाऊ.
झोपून कसं भाकर खायची?
मम्मीची शिरत घुसवले, शिरत घुसवले ते.
मी चारतो की.
मग शिरतच बसवले सगळ्याच.
आता थंडी वाजते का? एकाच राजा मागं मुलकाचं काम आहे.
आणखीन चिक्की आणखीन झालं.
हाय खाते तेवढी खाऊ दे.
खाली पडले.
खाली पडलेलं टाक इकडे, तोंडात घालू नको. ते बादलीत टाक. हो ना. याच्या पण मागं जनावरांच्या थराब गडी बांधून आला या.
नाही पळाला
फोन केल्या केल्या पळत आला बरं भाकरी घेऊन. हा
मग काय भांडली तर इकडं झालं.
जनावर बांधून लगेच आला. शेतकऱ्याला सुख नाही.
थंडी वाजते. अयो, काय चाललंय?
आता कसे चालले कान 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 कान.
हं? कुठला आवाज येतो?
सिस्टर धरा तुम्हाला गिफ्ट माझ्याकडून.
नको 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 नको, गिफ्ट नको.
आव धरा की, आव धरा धर, आव धरा, आव धरा धर. हो का?
हो, नको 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 लेकरा संध्या.
आव धरा खावा, आव दिले धरा. हो का? आता फास्ट चालली आणतो. ए नकट्या नकट्या बिघाडते माझ्यावर लाथ आणता या.
बिघडची
एकाच मामा आलाय, बोल की मामाला.
या ना
माम मामाला बोल की. आणट्या मामाला बोल की.
हा ना हो हो चल इथे नाही घराकडे.
बघ एकाच मामा गाडी घेऊन आला. एकाच मामा
चल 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 नेतो.
तुला न्यायला आला या.
येते का?
देऊ का अजून? फक्त फोडून देऊ का? नको. बरं ना, बरं राहू दे.
राहू दे सर.
फायदा त्याला आज
झालं आता चाललंय, वाढवलंय जरा.
आणि तुझं स्लो केलं.
हम्म?
अनुज लय दमाना या, आणि त्याच लय दमाना.
बस की तिथं बस. बस की.
फोन माझं फास्ट सोडलं या. का म्हणते तिला तर अगं तिला बसून बसून वैताग यायला लागलाय.
हम्म.
दवाखा दवाखाना नग वाटायला लागलाय.
चढते तेवढं.
ती मावशी रोज दवाखान्यात काम करते, कसं करते काय माहित.
नको वाटतं एखाद्या वेळेस मला बी एकटीला करा, पण आता काय काम आहे म्हणल्यावर.
कामच आहे आपला
हा. नको वाटतं एखाद्या वेळेस.
लय. काय करायला रे हे दवाखाना म्हणलं का बेकार वाटतंय.
हॅलो. हां. हां. ठीक आहे, येत आहे.
डॉक्टर आलं का कधी?
हॅलो. देतो देतो, एक दोन दिवसात आज आहे दवाखान्यात आलो.
मी जाणार आहे बघ आता बँकेत, माझं काम आहे.
हम्म?
एवढं झालं जाते.
ओके ओके, दवाखान्यात आलो. आलो की इकडे देईल.
काल पोरीस न्यायला लावले बांधले.
मग पुन्हा रात्री अजून आलो तुम्ही नव्हता. रात्री बा भाऊजाला आणि त्या आजीला हिच्या आजीला घेऊन आलो.
कसं करावं मग?
काय करायचं, पुऱ्या घराबाराला येडा आणला मावशीराव.
हं.
लय अवघड झालं या.
उद्या
पैसा पैसा गेला ते गेला, परत ह्याला पाटण मानसिक ताण तणाव, घरचं काम राहिले, मका पाण्याला आले द्या.
नाही सगळं दुखणं. हं. कुठं आलाय तुम्ही?
लोटवाडीत ना
हां हां, आडनाव काय?
सरगर
मळ्यात आहे का तुम्ही?
धनगर धनगर बरोबर संपायला आला तो.
झालं.
मग असतं.
<laughs>
काल पण ह्या दोघीच ना बारक्याला सुई टाकली वे बारक्याला.
हा काल ह्या दोघेशनी आणली होती.
देऊन टाक.
थोड्या वेळात करतो फोन. बरं बरं. हां हां.
पोट खाता
बरं बरं म्हणलं.
खाल्ली तर घरी न्यायची नाही तर इथंच ठेवायची. खायचं आहे घरी यायचं आहे, इथं झोपायचं आहे.
बरं बरं बरं.
बरं वाटत नाही व्हय?
किती जरी सलाईन घेतल्या तर खाल्ल्याशिवाय हे नाही बघ.
काय होतंय बाळा? जर पडलं गेलाय
गप्प.
बाळ शांत पडलंय, काय करा.
आपल्याला जाणत्याच बरं, पण नेमक्याला आजार सोडून.